साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण अचलपूर तालुक्यातील पथरोड ग्रामपंचायतमध्ये आहोत आणि आज तहसील कार्यालयामार्फत महाराजस्व अभियान राबवले जात आहे आणि आपण बघतो आहोत की महाराजस्व अभियानाला संपूर्ण गावातील गावकरी आणि ग्रामस्थ आपल्या तक्रारीचा पेटारा घेऊन या ग्रामपंचायतमध्ये दाखल झालेले आहे. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की आज ग्रामपंचायत मध्ये अनेक गावातले ग्रामस्थ इथे येत आहेत आणि अनेकांच्या ज्या अडचणी आहेत, या अडचणी सेवा 15 सप्ताह मार्फत महाराजस्व अभियानाअंतर्गत इथे सर्वांच्या अडचणीचं निराकरण होणार आहे. यामध्ये उत्पन्नाचे दाखले, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ किंवा ज्यांच्यावर विद्युत बिलांच्या विषयी तक्रार आहे, ते सर्व डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत इथं आलेले आहेत आणि राशन कार्ड असो, कुठलेही म्हणजे जे असो समस्या असो, त्या समस्यांचा निपटारा करण्यासाठी महाराजस्व अभियान राबविले जात आहे. आणि अनेक कृषी विभागापासून तर संपूर्ण डिपार्टमेंटचे शेतकरी इथं म्हणजे हे अधिकारी आलेले आहेत आणि या गावकऱ्यांचा जे मागण्या आहेत आणि त्या माध्यमातून इथं सोडवल्या जातील. महाराजस्व अभियानमध्ये आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब या इथं आलेले आहेत आणि सुरळीत आणि महाराजस्व अभियानाचा लाभ इथे गावकरी घेतात. आपल्यासोबत नायब तहसीलदार श्रीराव साहेब आहेत. काय सांगाल साहेब? साहेब, काय सांगाल, आज महाराजस्व अभियान आहे आणि किती लोकांचे इथं तुम्ही आज हे झाले? बोला ना, बोला ना.
आजच्या या महाराजस्व अभियानामध्ये साधारणतः 300 ते 400 लोक लाभार्थी आहेत. या लोकांनी जे त्यांचे विविध विभाग, शासकीय विभागाचे टेबल्स आहेत, त्यांना भेटी दिलेल्या आहेत. आता प्रत्येक टेबलनी आहे आकडेवारी जवळ यायची आहे अजून, कारण तो अजूनही पब्लिक टेबलवरती आहे त्यांच्या कामाकरिता. हे सर्व आटोपल्यानंतर प्रत्येक शासकीय विभागाच्या टेबलवरून आकडेवारी गोळा करण्यात येईल, किती लाभार्थ्यांना लाभार्थी लाभासाठी इथं भेट दिलेली आहेत.
या महाराजस्व अभियानमध्ये किती लोकांचे म्हणजे कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटचे कामं केले जात आहे?
यात महसूल विभागाअंतर्गत पुरवठा आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, कृषी विभाग आहे, बँक आहे, भूमी अभिलेख आहे, त्याच्यानंतर कृषी विभाग आहे, पंचायत समिती पंचायत राज विभाग आहे, सेतू विभाग आहे, महावितरण आहे, ग्राम विकास विभाग आहे. अशा प्रकारचे विविध विभागाचे टेबल्स इथं लागलेले आहेत.
मागील काही महिन्यापूर्वी म्हणजे इथं पथरोडमध्ये महाराजस्व अभियान राबवला गेला होता आणि काही समाधानकारक असं हे मिळालं नव्हता, परंतु आज दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराजस्व अभियान पथरोड ग्रामपंचायतमध्ये राबवले जात आहे. आपण यांचा संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. स्टॉप करू. आपल्यासोबत पथरोड विभागाचे कर्तव्यदक्ष मंडल अधिकारी जयस्वाल साहेब आहेत. काय सांगाल साहेब, महाराजस्व अभियान इतका सुंदर आणि अनेक लोक आपण इथं हे करण्यासाठी म्हणजे घेऊन आले आहेत तक्रारी.
हा सेवा पंधरवडा योजना शासनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिवसापासून 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा योजना राबवत आहे. याच्यात पहिला टप्पा आहे पांदन रस्त्याचा, दुसरा टप्पा आहे सर्वांना घरकुल आणि तिसरा टप्पा आहे गाव तिथं स्मशानभूमी.
तर यामधला पहिला टप्पा हा संपलेला आहे. नकाशावर असलेले, नकाशावर नसलेले सर्व पांदन रस्त्याची नोंद घेण्यात आलेली आहे. तहसील कार्यालयामध्ये तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. तिथून तो प्रस्ताव भूमी अभिलेखला जाऊन रस्त्यांचं सीमांकन झाल्यानंतर त्याचे काम चालू होईल. दुसरा टप्पा जो आहे घरकुलचा, हा ग्रामपंचायतशी संबंधित आहे. तिसरा टप्पा गावातील स्मशानभूमी आहे जो आहे, त्याचे शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे. आणि आज महाराजस्व अभियानामध्ये सर्व डिपार्टमेंटचे लोक इथं बोलावलेले आहे. एकाच छताखाली वा सर्व लोकांचं काम होतील या आशेने या महाराजस्व अभियानाचं आयोजन करण्यात आले आहे.
आपण बघतो, मंडल अधिकारी जयस्वाल साहेबांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण अभियानमध्ये ग्रामपंचायत कार्यालयात पथरोड येथील उपसरपंच अतुल वाट आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अतुल वाट आपल्यासोबत जुळलेला आहे. भाऊ, आज आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये महाराजस्व अभियान राबवले जात आहे आणि संपूर्ण गावातील नागरिक आपल्याला समस्या घेऊन इथं आलेले आहेत. मात्र आता यांच्या समस्यांचा समाधान ह्या महाराजस्व अभियानमध्ये होईल का?
तुम्ही जे आता जो प्रश्न विचारला मला, या संदर्भात सुरुवातीला सांगू इच्छितो की सेवा पंधरवडा, या सेवा पंधरवडा म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जे या काळातला जो 15 दिवसाचा विषय आहे, या 15 दिवसात बरेचसे जे लोकांसाठी सेवेसाठी जे आपल्याला करता येईल, म्हणजे जाग्यावर जाऊन लोकांच्या सेवा कशा प्रकारे, त्यांच्या समस्या कधी सोडवता येतील, यासाठी या सेवा पंधरवडा म्हणून घोषित केलेला आहे. यामध्ये रक्तदान शिबिर, यामध्ये जे लोकांच्या पांदन रस्ते, घरकुल समस्या आणि अशा ज्या भरपूर त्याला म्हणून कृषी संदर्भी, बँक संदर्भातली, मनरेगा संदर्भातली ज्या काही समस्या असतील, या पूर्ण समस्याचे निराकरण कशा प्रकारे करता येईल यासाठी ह्या सेवा पंधरवडा म्हणून आयोजन केले गेले आहे. यामध्ये सुरुवातीला या आपले जे महसूल विभाग आहे यांच्याकडे प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावाचे वाटप केलेले आहे आणि त्या त्या दिवशी ते त्या त्या गावात जाऊन, हे मोठ्या गावात जाऊन त्या दिवशी हे आयोजन करत आहे. यासाठी जे गावात आजूबाजूचे जे खेडे आहेत यांना सध्या माहिती देण्यात येत आहे आणि ते आता सध्या आज पथरोडला आहे. इथे पथरोडला त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंट जे आहे आपल्या तहसीलला, कृषी विभाग, मनरेगा विभाग, पुरवठा विभाग आणि जे काही असतील सर्व विभाग जे आहेत त्यांना सर्वांना इथे बोलावले. सर्व विभागाचे अधिकारी इथे हजर आहे आणि जे काही नागरिक समस्या आहेत त्यांचे निराकरण करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहे.
आपल्यासोबत गावातील ग्रामस्थ आहेत, ज्यांच्या तक्रारी घेऊन इथं आले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल, या महाराष्ट्र अभियानमध्ये आपण इथं आले आहात, आपला समाधान होईल का?
शासनाच्या वतीने जे PM Modiji जे कार्यक्रम राबवत आहेत हे उत्तम आहेत. आम्ही समाधानकारक आहोत त्यांच्या प्रसार माध्यमातून. परंतु आमची एक नाराजी अशी आहे की पथरोड एवढं मोठं गाव, 40,000 लोकसंख्येचं, इथं फक्त राशन कार्डच्या तक्रारी घेऊन लोक येतात किंवा घरकुलच्या समस्या याच्यापासून लोकांना समाधानकारक उत्तर निघत नाही. फक्त लोक कागद घेऊन येतात आणि अधिकारी वर्ग हे जे आहे कागद घेऊन त्यांचे समाधान होत नाही, समाधानपूर्वक उत्तर त्यांना मिळत नाही. अशी
शासनाने महाराजस्व अभियान संपूर्ण गावकऱ्यांचा समाधान शिबिर म्हणजे महाराजस्व अभियानमध्ये संपूर्ण जे तालुक्यातील विभागातील जे संलग्न विभागात त्यांचे सर्व निपटारा इथं करण्यासाठी संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी इथं आलेले आहेत. यामध्ये घरकुल पासून तर राशन कार्ड पासून तर सर्व. आणि आता आपल्यासोबत घरकुल जे म्हणजे काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून त्यांच्यावाले MREGS मधून पैसे निघाले ना असे लाभार्थी आहे. काय सांगाल, तुमचा घरकुल झाला आहे परंतु तुम्हाला पैसे मिळाले
नाही, आपला आखरीचा टप्पा राहिला आहे ना.
काय प्रॉब्लेम काय तुमचा?
प्रॉब्लेम म्हणजे तो म्हणते भेटतच नाही म्हणते पैसे.
कोण म्हणते भेटत नाही?
पवन पवन म्हणून राहिला बा, ते जमतच नाही म्हणते. त्याला सांगता सांगून राहिलो तर तो भेटतही नाही आणि काहीच नाही. होईन म्हणते आरामानं व्हायचं असला तर.
रोजगार सेवक.
हा, ते आपला ते कोणते म्हणजे ते आखरीचे पैसे ते.
पण इथं घरकुलचे डिपार्टमेंटचे लोक इथं आलेले आहेत, त्यांच्या पैसे तुम्ही कागदपत्र चौकशी केली का?
ते पाहून राहिलो मी, तेच पाहून राहिलो, आता झालं.
हे होते आपल्यासोबत गावातील ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आणि घरकुलचा प्रश्न हा बिकट प्रश्न आहे आणि अनेक लाभार्थी इथं ज्यांच्यावाले जवळपास घर पूर्ण झाले परंतु त्यांना पैसा मिळाला नाही आहे आणि याला जबाबदार रोजगार सेवक आहे. कारण हे महाराष्ट्र म्हणजे रोजगार हमी योजनेअंतर्गत त्यांना जे पैसे मिळायला पाहिजे ते अजूनपर्यंत एक रुपया सुद्धा त्यांना मिळालेला नाही आहे. त्यासोबतच त्यांचावाला शेवटचा टप्पा हा सुद्धा राहिलेला आहे आणि यासाठी अनेकदा तक्रारी घेऊन ते तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये येत राहतात. आणि अशातच आज महाराजस्व अभियान आहे आणि महाराजस्व अभियानमध्ये संपूर्ण गावातील जे ग्रामस्थ आहेत ज्यांच्या तक्रारी आहेत ते तक्रारीचा निराकरण करण्यासाठी या महाराजस्व अभियान अंतर्गत आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो समाधान शिबिर यामध्ये कृषी विभागाचे संलग्न अधिकारी इथं आलेले आहेत. ज्या लोकांना कृषी विभागाचे तक्रारी आहेत त्यांच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी इथं आलेले आहेत. यामध्ये बँक विभागही आहे, बँक विभागाच्या सुद्धा तक्रारी असतील तर ते यांच्या इथं सोडवल्या जातील, KYC पासून सर्व. आणि छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत भूमी अभिलेख नजूल ऑफिसचे सुद्धा कर्मचारी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत या विभागातील अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की ज्यांच्या कोट्याचे प्रश्न आहेत, अनेकांच्या समस्या आहेत, ते सुद्धा इथं आलेले आहेत. आता या महाराष्ट्र अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पथरोड ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळालेला आहे. मात्र आता यामधील किती लोकांचं समाधान होईल याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. सहारा समाजाचे निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.